कृषी खात्यावर वर्णी लागल्यावर दत्तात्रय भरणेंनी आनंद व्यक्त केलाय. शेतकऱ्याच्या मुलाला कृषी खातं मिळाल्याचा आनंद आहे असं भरणे म्हणाले. शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल याचे प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. शेतकरी कर्जमाफीवर बोलणं मात्र त्यांनी टाळलंय. कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असं ते म्हणाले.
dattatray bharne आपल्यासोबत आहेत. मामा, कृषी मंत्री झालेला आहात, आपली पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया विचारलं तर या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, eknath shinde साहेब असतील, आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, तट sunil tatkare साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील आणि महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाचे आमचे सगळे प्रमुख यांनी माझ्यावरती जी जबाबदारी कृषी विभागाची टाकलेली आहे तो त्याचा निश्चित प्रकारे मी शेवटी शेतकरी, मी पण शेतकरी पुत्र आहे, त्यामुळे कृषी मंत्रीपद मिळालेलं त्याचं एक निश्चित प्रकारे एक मला समाधान आहे. आणि निश्चित प्रकारे या विभागाच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये या विभागातून माझ्या शेतकरी बांधवांना, मी पण शेतकरी पुत्र असल्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न, अडचणी, समस्या हे मला माहिती असल्यामुळं माझ्या शेतकरी बांधवांना योग्य तो न्याय कसा देता येईल, माझ्या कुठलं धोरण राबवल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचं कल्याण होईल, त्याचं हित साधलं जाईल, यासाठी भविष्यामध्ये माझा प्रयत्न राहणार आहे.
आशा करूयात की शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि वेगवेगळ्या योजनांमधून शेतकऱ्यांचं कल्याण होईल, हीच अपेक्षा ज्या आहेत ते कार्यकर्ते आणि शेतकरी यांच्याकडून, dattatray bharne यांच्याकडून करतायत. कॅमेरा पर्सन जीवन सह जयदीप भगत, ABP Majha, Indapur.